नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. तर बातमी आहे मित्रांनो, राज्य अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निर्गमित झाले तीन महत्वपूर्ण शासन निर्णय, आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाने राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी दिनांक पाच मे रोजी राज्य अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केले असून हे तीन शासन निर्णय निर्गमित केले आहे आणि स्टेट एम्प्लॉईज शासन निर्णय या तिन्ही शासन निर्णयाचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या मार्फत आपण पाहत आहोत. आणि संदर्भित या व्हिडिओचा शीर्षक आहे, दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी राज्य अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तीन महत्वपूर्ण शासन निर्णय जी आर निर्गमित करण्यात आले. तर चला पाहूया पाहूया या बाबतीत सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासनाकडून शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णयाच्या संदर्भात काय निर्णय घेतला, या शासन निर्णयाचा फायदा कोणत्या कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना होणार आहे? विविध विभागाकडून तीन शासन निर्णय निर्गमित, कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने महत्वाची बातमी. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी मित्रांनो, आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया या बाबतीत संपूर्ण स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्य शासनाने महत्वपूर्ण तीन शासन निर्णय निर्गमित केले आहेत. तिन्ही शासन निर्णयाचे कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने महत्वाचे आहेत. या तीन शासन निर्णयाचे स्पष्टीकरण खालील प्रमाणे करू. शासन निर्णय क्रमांक एक, जुनी पेन्शन योजना संदर्भात केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील उद्योग, ऊर्जा व कामगार विभागामधील ऊर्जा विभागाअंतर्गत विद्युत निरीक्षक संवर्गात असणारे अधिकारी यांना वित्त विभाग मार्फत दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजी च्या शासन निर्णयातील तरतुदीला अधीन राहून महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती अंशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव व त्या अनुषंगाने नियमाच्या तरतुदी लागू करण्यात आल्या आहेत. तसेच त्यांच्या एन पी एस खात्यातील राज्य सरकारच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह निधीत वलती करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. शासन क्रमांक दोन, एप्रिलचे वेतन अदा करण्याबाबत निधीचे वितरण, जागतिक कृषी विषयक योजना, महाराष्ट्र राज्यातील प्रमुख पिकाचे क्षेत्रफळ वेळेवर कळवण्यात योजना कळवण्यात आलेल्या योजना, तसेच पिकाची आकडेवारीमध्ये सुधारणा करण्याची योजना या दृष्टीने मंजूर पदावर कार्यरत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना एप्रिल दोन हजार पंचवीस चे वेतन पेमेंट अदा करण्यासाठी निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्यानंतर शासन निर्णय क्रमांक तीन, टी सी एस टेच वारी प्रशिक्षण कार्यक्रमाकरता येणाऱ्या केंद्र सरकारी अधिकाऱ्यांना राज्य अतिथी म्हणून मंजुरी देऊन अधिकृत घोषणा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या तिन्ही शासन निर्णयाच्या साठी डाउनलोड करण्यासाठी आणि पाहण्यासाठी क्लिक here येथे क्लिक करा. ही जी क्लिक करा निळी शासन निर्णयाची लिंक असून ही लिंक आपल्या शासन निर्णयाच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तेथून आपण ओपन करून वाचू शकता, पीडीएफ सुद्धा घेऊ शकतात. आणि करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव या तिन्ही शासन निर्णयाचे स्पष्टीकरण व्हायरल केले आहेत. आणि मित्रांनो, हे आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.